जय भीम. सर्वांना माझा जय भीम. नमो बुद्धाय. आईवर मी एक कविता म्हणून दाखवणार आहे, ती माझ्या चालीवर बोलणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही शांतचित्तेने ऐका. आई म्हणजे आधार, आई म्हणजे देवाचा साक्षात्कार, आई म्हणजे विधात्याचे वरदान, किती गाऊ मी तिचे गुणगान. आई म्हणजे त्यागाची मूर्ती, जिच्याकडून जगण्याची मिळते स्फूर्ती. आई म्हणजे पहिलाच गुरु, जिच्याकडून मिळाले बाळकडू. आई म्हणजे माहेराची ओढ, आईच्या वात्सल्याला नाही ग तोड. आई म्हणजे संकट काळाची गढाल, सात जन्मही फेडू शकणार नाही आईचे ग पांग. सात जन्मही फेडू शकणार नाही आईचे ग पांग. बघा, आवडली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की कशी वाटली तुम्हाला.